श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये आपल्यासमोर कोणीतरी अशी एक व्यक्ती असते जी आपली प्रेरणा असते की नाही, माझ्या जीवनामध्ये मी अशा पद्धतीनं माझं यश मी मिळवणार ज्याप्रमाणे या समोरच्या व्यक्तीनं मिळवलं आहे. आणि मग अशी प्रेरणा आपल्याला संत परंपरेमध्ये मिळते. अशी प्रेरणा आपल्याला स्वामी विवेकानंद आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, या सर्वांमधनं आपण प्रेरणा घेतो आणि आपण त्याप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. आता कधीकधी काय असतं की आपल्या जीवनामध्ये आपण प्रेरणा घेत असताना लहान मुलं जी असतात ती लहान मुलं घरामधनंच कोणाची तरी प्रेरणा घेत असतात की नाही, मला असं जगायचं. एकदा काय झालं, एका कुटुंबामध्ये दोन भाऊ जे सख्खे आहेत आणि गंमत अशी आहे की या दोन्हीही भावांचं वागणं हे विरुद्ध टोकाचं लहानपणापासूनच. त्यामुळं काय झालं, जो मोठा भाऊ आहे तो व्यसनी मार्गाला लागला, दारू पिणं, मौज मस्ती करणं आणि यामध्ये त्यांना आपलं आयुष्य अक्षरशः संपवून टाकल्यासारखंच झालं. पण दुसरा जो आहे त्याचं जीवन त्याच्या विरुद्ध वेगळं त्यानं घडवून दिलं, घडवून जगण्याचा त्यानं प्रयत्न केला आणि तो एक यशस्वी उद्योजक बनला, अतिशय यशस्वी उद्योजक, म्हणजे सर्वत्र त्याची कीर्ती. आता बघा, एकाच कुटुंबामध्ये एकाच आईवडिलांच्या पोटी जन्मलेले हे दोघं जण, एक व्यसनी बनतो आणि एक चांगला यशस्वी चांगल्या पद्धतीचा व्यापारी बनतो. मग असं का असावं? तर एकानं त्यांना प्रश्न विचारला, जो मोठा होता त्याला विचारलं एकानं की का रे बाबा, तू का व्यसनाला लागलास, काय कारण? तर त्यानं सांगितलं, मी व्यसनाला लागण्याच्या पाठीमागे माझे वडील आहेत म्हणे. हो, कसं काय? तर ते दारू पिणार, घरामध्ये येणार, दंगामस्ती करणार, आणि मग मी काय घेणार ना, माझ्या माझ्यासमोर जे मला दिसतं आहे तेच तर मी घेणार, आणि काय माझं जगून फार चांगलं होणार आहे? आपला बापच व्यसनी आहे, दारू पितो, वाईट मार्गाला जातो, माझं काय भलं होणार आहे? म्हणून मी ते घेतलं आणि बस, माझं वाईट होण्याच्या पाठीमागं माझे वडील आहेत.
ओके. हाच प्रश्न त्यानं दुसऱ्या भावाला विचारला, का रे बाबा, तू इतका यशस्वी उद्योजक बनला आहेस, काय कारण आहे? <laughs> त्याने सांगितलं, माझे वडील. त्याला समजेच ना की एक असा म्हणतो. त्यानं सांगितलं, तुमचे वडील कसे? सांगितलं की माझे वडील व्यसनी, वाईट मित्रांच्या सहवासात राहिले, त्यांना वाईट वळण लागलं, त्यामुळे ते घरी येत होते, दारू पित होते, आम आम्हा भावंडांना मारत होते, आमच्या आईला मारत होते. मी त्याच वेळेस ठरवलं की माझ्या आईला जे सुख माझ्या वडिलांना दिलं नाही ते सुख चांगलं बनवून मी देणार. माझ्या परिवारामध्ये माझ्या वडिलांची जी नालस्ती झालेली आहे तो कलंक भविष्यामध्ये यशस्वी बनून मी तो धुवून टाकणार. आणि म्हणून मी ठरवलं आणि त्याप्रमाणे यशाचा मार्ग मी निवडला आणि त्यामुळं आज मी या चांगल्या पदावर आहे. मला ही कथा सांगण्याच्या पाठीमागे माझा दृष्टिकोन हा आहे की आपण कोणाकडनं काय घेतो हे आपण ठरवलं पाहिजे आणि हे एकदा आपण ठरवून त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं आपलं जीवन निश्चित यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाकडनं अवगुणच घ्यावा असं नाही आहे, गुण पण असतात, फक्त ते हेरावे लागतात आणि त्याप्रमाणे आपल्याला जगावं लागतं. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.